क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले सार्वजनिक वाचनालय, विठ्ठलवाडी वणी येथे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राध्यापक पुरुषोत्तम पाटील, प्रमुख पाहुणे प्रभाकरराव मोहितकर होते. कार्यक्रमाचे संचालन कोषाध्यक्ष अशोक चौधरी तर उपस्थितांचे आभार प्राध्यापक अनिलकुमार टोंगे यांनी मानले.
चिंतनाच्या आणि प्रबोधनाच्या माध्यमातून आपल्याला योग्य माहिती दिली आणि समाज घडवण्याचे त्यांनी कार्य केले. अशा या महापुरुषाची या ठिकाणी आपण जयंती साजरी करीत आहोत. आणि खरोखरच हे महान संत म्हणजे एक उद्देश होते आणि त्यांचा उद्देश आणि उद्दिष्ट आपण लक्षात घेऊन त्या पद्धतीनं आपलं कार्यभार चालू ठेवायला पाहिजे.
आज काय म्हणतात की ग्राम हे स्वच्छ असलं पाहिजे. स्वच्छ असल्याशिवाय हेल्थ is wealth म्हणतो ना आपण, की चांगलं स्वास्थ्य राहण्यासाठी तुमचं तुमचं शरीर स्वास्थ्य राहण्यासाठी चांगलं आरोग्य असलं पाहिजे, आरोग्यासाठी चांगलं वातावरण असलं पाहिजे. हेल्थ is wealth जे म्हणतो आपण ते त्या अर्थानं. आणि त्यासाठी खेडं हे समृद्ध झालं पाहिजे. खेड्यामध्ये गांधीजीच्या पुढे जाऊन तुकडोजी महाराजांनी सांगितलं की तिथे या लोकांच्या रोजगाराच्या संधी उपलब्ध झाल्या पाहिजेत. खेड्यामध्ये राहणाऱ्या माणसाला आनंद वाटला पाहिजे, काम करताना त्याच्या मनाजोगं त्याला काम मिळालं पाहिजे. हा सिद्धांत गांधीजी नंतरचा महत्वपूर्ण सिद्धांत, आणि म्हणून मला तुकडोजी महाराज महत्वपूर्ण हे वाटतायत. आपण तुम्हाला तुमच्या पुस्तकांमध्ये तुम्ही शिकलात की हा देश खेड्यांचा आहे, या देशामध्ये खेड्यांचा देश आहे, शेतकऱ्यांचा देश आहे. काय अवस्था आहे शेतकऱ्यांची, काय अवस्था आहे खेड्यात राहणाऱ्या माणसांची. हे चित्र बदलायचं असेल तर ग्रामगीतेमधला तुकडोजी महाराजांचा सिद्धांत आपण लक्षात घेतला पाहिजे.
स्वातंत्र्य प्राप्तीसाठी त्यांनी लोकांना प्रोत्साहन दिलं आहे, प्रेरणा दिलेली आहे, तुम्हाला माहीत आहे, है की नाही? तर अशा जे काही महापुरुष आहेत, जे संत मालिका आहे, त्यांची विचारधारा आपण सतत आपल्या आपल्याजवळ असली पाहिजे. आणि ते माध्यम आहे पुस्तक.